नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत स्वयंपाकघर स्वच्छ व मेंटेन ठेवण्यासाठी काही खास 10 टिप्स. तर स्वयंपाकघर, किचन हा जर आपला स्वच्छ असेल, व्यवस्थित मेंटेन असेल तर तो दिसायला देखील छान दिसतो आणि आपलं मन देखील समाधानी राहतं. तर त्यासाठी काही खास टिप्स. तर पहिली आहे, तुमचं मसाल्यांचं कपाट स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येक डब्यावरती छोटा रंगीत स्टिकर लावा. जसं की हळदीसाठी पिवळा, मिरचीसाठी लाल, धनेपूडसाठी हिरवा. यामुळे डब्यांचा गोंधळ टाळतो आणि उपयोगानंतर बरोबर जागी ठेवणं सोपं होतं. अचानक पाहुणे आले तरी कपाट सुंदर दिसतं. हा छोटासा उपाय स्वयंपाकघरात शिस्त आणतो आणि वेळ वाचवतो. त्यामुळे कोणत्या डब्यात काय ठेवलं आहे हा देखील गोंधळ आपला निघून जातो, लगेचच आपल्याला वस्तू भेटतात. दुसरी टीप आहे, डस्टबिनमध्ये रोज पेपर खाली अंथरून त्यावरती थोडं बेकिंग सोडा पसरवा. त्यामुळे दुर्गंधी होत नाही आणि फंगल्स देखील वाढत नाही. सुगंधासाठी नारळाचं सुगंधी अगरबत्तीचा तुकडा झाकणाखाली ठेवू शकता. स्वयंपाकघर ताजं आणि प्रसन्न वाटतं. सतत डस्टबिन साफ करण्याचा त्रास देखील कमी होतो. तिसरी टीप आहे, सिंकमध्ये रोज अर्धा लिंबू चोळा. त्यामुळे चिकटपणा, वास आणि बॅक्टेरिया कमी होतात. शेवटी गरम पाण्याचा एक मग ओता आणि झाकण लावा. स्वयंपाकघरात वास टाळण्याचा हा सोपा उत्तम उपाय आहे सिंक साफ करण्यासाठी. चौथी टीप आहे, स्वयंपाक संपल्यावरती ताट आणि झारे लगेचच पाण्यात भिजवून ठेवा. यामुळे डाग चिटकत नाहीत आणि धुणं देखील सोपं होतं भांडे. तर खास करून गोड व मसालेदार पदार्थ लागलेली भांडी वेळोवेळ भिजवणे हे आवश्यक आहे. त्यामुळे भांडी घासताना देखील कमी वेळामध्ये ती भांडी स्वच्छ होतात. पाचवी टीप आहे, स्वयंपाक करताना काहीतरी सांडल्यावर नंतर नाही तर लगेचच पुसा. लहानसा कपड्याचा तुकडा जवळ ठेवा, त्यात थोडं विनेगर मिसळा. ताजं डाग लवकर जातं आणि स्टोव नेहमी झगमट राहतो. त्यामुळे गॅस देखील आपला एकदम स्वच्छ दिसतो स्टोव.
सहावी टीप आहे, प्रत्येक रविवारी मसाल्यांचे डबे, डाळीचे कंटेनर कोरड्या कपड्याने पुसा. दर 15 दिवसांनी एका वेळेस एका कपाटातील डबे साबणाच्या पाण्याने धुवून कोरडे करा. हे करत गेल्यास वर्षातून एकदाच मोठी साफसफाई करण्याची गरज राहत नाही. सातवी टीप आहे, फ्रीजमध्ये अर्धा कोळशाचा तुकडा किंवा 1 चमचा बेकिंग सोडा ठेवला की दुर्गंधी कमी होते. दर 10 दिवसांनी तो बदलणेही आवश्यक आहे. यामुळे फ्रीजमधील भाजीपाला आणि अन्न साठा ताजातवाना राहतो. त्यामुळे फ्रीजमधून देखील कोणता दुर्गंधी किंवा कोणत्या पदार्थांचे वास येत नाही. फ्रीज देखील आपला सुगंधित स्वच्छ राहतो. आठवी टीप आहे, स्टोव्हजवळ लहानसा प्लास्टिक स्टँड ठेवा, ज्यावर पोळी, झारा ठेवता येईल. यामुळे टेबलवरती डाग लागत नाहीत आणि भांडीही स्वच्छ राहतात. घरच्या जुन्या स्टील प्लेटचा किंवा प्लास्टिक ट्रेचा देखील तुम्ही वापर करू शकता. नववी टीप आहे, सगळ्या भांड्यांना उपयोगानुसार ठराविक जागा द्या. जसे रोजच्या जेवणाची ताटं, पाहुण्यांसाठी खास सेट, डब्यासाठी वेगळं. तर याचं वर्गीकरण असल्यामुळे साफसफाई करताना देखील वेळ कमी लागतो. नवीन वस्तू आणण्याआधी जागा आहे का हे देखील पटकन कळतं. त्यामुळे भांड्यांची योग्य मांडणी असणं देखील गरजेचं असतं. दहावी टीप आहे, आतल्या कपाटात कागदाचा उपयोग. तर कपाटाच्या आत तळाला जुना वर्तमान पेपरचा वापर घालून ठेवा. या पेपरवरती हवे त्या आकाराचे प्लास्टिक शीट घातल्यास साफ करणं खूप सोपं होतं. कधी काही सांडलं, ओलं झालं तरी देखील कपाट खराब होत नाही. तर आपली आजची बोनस टीप आहे की ज्यावेळेस आपण किराणा भरतो, काही मोठे प्लास्टिकच्या पिशव्या आपण आणतो, जसं की तांदूळ, गहू हे आपण 5-10 किलो आणतो किंवा त्यापेक्षा जास्त, तर त्या ज्या मोठ्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात त्यांना व्यवस्थित कट करून किचन ओट्याखाली किंवा ट्रॉलीमध्ये तुम्ही ते टाकू शकता. याने जे आपली ट्रॉली आहे ती देखील व्यवस्थित छान दिसते आणि आपण ट्रान्सपरंट शीट म्हणून देखील याचा वापर करू शकतो.
अशा पद्धतीने जर तुम्ही किचन जर व्यवस्थित ठेवला, मेंटेन ठेवला तर तुमचं स्वच्छता करण्यासाठी जो वेळ लागतो तो देखील कमी लागेल. तर अशा प्रकारे आपण काही महत्त्वाच्या छोट्या पण सोप्या उपयुक्त अशा टिप्स पाहिल्या मॅनेजमेंटच्या. तर ही माहिती उपयुक्त वाटल्यास तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.